हे माझ्या ससा काय करताय रे? जरा गाणं बंद कर. हे माझ्या ससा काय करताय? हे सशाने काय केले? तोंड बघ तोंड. किती नाटकी करते रे लेकू तू. लेकू पापा बोल, पापा बाबा कर बाबा. हे बाबा कर बाबा, मम्मा कर मा. हय खेळण्यात बिजी असल्यावर काय नाही मग. लेकू हे माझ्या पिल्ला काय करतो? काय काय काय? हो हे बघ, हे पण पाव आता चुरो करू स्वा.
दिला कोणी?
त्याने स्वतःने घेतला. काय करतोय रे माझ्या लेकू? हय, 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 हय. काय केलं लेकू मामाने? हा आवाज दे लेकू. हे माझ्या पिल्ला कुठे चालला? वाघू माझ्या कुठे जातो वाघू? बोचाला लावलाय ना सगळा. हे बघा वाघूने पाव लावलाय बोचाला. पाव चुरा पाव चुरा पाव लेकूच्या बोचाला चुरा पाव. हे
आ लागली गाडी.
वेग चुरा पाव कुठे? चुरा पाव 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 चुरा पाव.
ताकद लावतो तुम्ही.
गोल ताकद लावता तो काढला नसते नी. काय झालं लेकू?
जा तुझ्या बाबाला नाव सांग, जा जा बाबाला नाव सांग. तुला पाव खायचंय तर देते, फेकायला नाही देणार. चल.
हं. हं. नाही गं.
आधी तो खा.
रे हागरे.